आलेली शिक्षा अवैध असल्याचं आवामी लीगनं म्हटलं आहे. COP30 अंमलबजावणी करणारी आणि आश्वासनांची पूर्तता करणारी परिषद ठरायला हवी, असं केंद्रीय पर्यावरण, वन आणि हवामान बदल मंत्री भूपेंद्र यादव यांनी म्हटलंय. ब्राझीलमधल्या बेलेम इथे आयोजित COP30 परिषदेत भारताचं राष्ट्रीय निवेदन देताना ते बोलत होते. हवामान बदलांविषयक वचनबद्धतांचा विकसित देशांनी सन्मान करावा आणि शून्य उत्सर्जनाची उद्दिष्ट निर्धारित मुदतीच्या आधी साध्य करावीत, असं ते म्हणाले. हवामान बदलाच्या आव्हानांवरील तोडग्यांसाठी सवलतीतील वित्तपुरवठा अब्जांमध्ये नव्हे तर ट्रिलियन्समध्ये असावा, असं सांगून किफायतशीर आणि सर्वांपर्यंत पोहोचणाऱ्या हवामान अनुकूल तंत्रज्ञानाची गरज त्यांनी व्यक्त केली. उत्सर्जन तीव्रता कमी करण्यासाठी भारतानं उचललेल्या पावलांची माहितीही त्यांनी दिली. भारत वर्ष 2035साठी सुधारित NDC म्हणजेच राष्ट्रीय स्तरावर निर्धारित योगदान डिसेंबरपर्यंत प्रकाशित करेल, असंही यादव म्हणाले. यादव यांनी आंतरराष्ट्रीय व्याघ्र आघाडीवरील मंत्र्यांच्या उच्चस्तरीय सत्राला संबोधित केलं. एकात्मिक हवामान बदल आणि जैवविविधता कृतीचा भाग म्हणून वाघ, सिंह, बिबट्या, चित्ता अशा प्रजातींच्या संरक्षणासाठी जागतिक सहकार्याचं आवाहन त्यांनी केलं. तसंच व्याघ्र संरक्षणात भारताच्या वैश्विक नेतृत्वाचा पुनरुच्चार त्यांनी केला. वर्ष 2026मध्ये दिल्लीत जागतिक व्याघ्र शिखर संमेलनाचं यजमानपद भूषवण्याची घोषणाही यादव यांनी यावेळी केली. इराणनं भारतीय सामान्य पासपोर्ट धारकांना दिली जाणारी व्हिसा